सोळा नोव्हेंबरचा रात्रीच्या जेवणा अगोदरचा फक्त चारच मिनटं, फक्त चार मिनिटाचा व्यायाम करतोय. त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग पण होईल आणि व्यायाम पण होईल. स्टार्ट करतोय. सोहम काउंट करेल. साईडला पाय घ्यायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपण दिवसभर बसून पण असतो ना, त्यामुळे कंबरेचा पण. ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुडघा स्ट्रेट केला मी, साईडला पाय काढतोय. कंबरेसाठी पण चांगलं आहे. जास्त कंबर दुखतं त्यांनी करू नका. हा, नंतर वज्रासनात बसायचं, पुढं जायचं, मागे यायचं आहे. बघा, म्हणजे तुमच्या कमरेचा पण लोअर बॅकचा पण ताण निघेल. इकडे बघा. हां, ओके. परत पाठीमागं,
एक,
परत नंतर वर मान काढायची, पाठीमागं.
दोन, तीन, चार,
व्यायामाला मात्र कारणं कारणं सांगायची नाहीत.
पाच, सहा,
व्यायामाला सुरुवात करा.
सात, आठ, नऊ, दहा.
आता बघा, पाय वर घ्यायचा, डॉंकी किक म्हणतो ना आपण, फक्त इथून पाय, हां इथून फक्त वरती असं उचलतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सगळं सोपं आहे, फक्त करायचं, कारणं सांगायची नाहीत. ऑपोजिट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
झटका मारायचा नाही पायाला. आत्ता व्यायाम केल्यामुळं नंतर जेवण झालं की fat मध्ये जाणार नाही, कारण हे आत्ता आपलं कॅलरीज बर्न व्हायला चालू झालं. परत आहेच बसायचं, वज्रासनात बसायचं. इथून बॉडी खाली उचलायची नाही, हा हात फक्त तिरका झाला तेवढा. एक
एक, दोन,
शिस्तीत करायचं आहे.
तीन, चार, पाच,
पूर्ण दिवसभरात ताण पण निघू द्या.
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. बसायचं.
हा फक्त हा भाग म्हणजे कमरेला पण होतोय आणि पोटाला पण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुडघा बाहेर घ्यायला बघायचं, इथला पण ताण निघल. स्ट्रेचिंग विथ व्यायाम. दहा. लय भारी वाटतंय, फक्त करा. किती व्हेरिएशन बघा, किती दिवस झाला आपण व्हेरिएशन करतो बघा. हां, गुडघा बाहेर जाऊ द्या, होईल तेवढं पोटावर घ्या, दाब जास्त द्यायचं नाही, ताण द्यायचं नाही. जे नवीन बघतात पहिल्यांदाच त्यांनी सात सात सहा सहा करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पहिल्यांदाच video आला असेल तर याच्या अगोदरचे video बघून करा. दहा. आता बघा, आता काय करायचं आहे, कंबरेचा ताण पण काढायचा आहे. दोन्ही पाय जवळ घ्या, धरा, फक्त एवढंच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला फक्त कारणं सांगायची नाहीत. दहा. आणि अशा पद्धतीने आपले चार मिनटं झालेले आहेत. त्यामुळं व्यायामाला सुरुवात करा. व्यायामाला काही कारण सांगू नका, काय केलं, किती वेळात केलं. हां, आता निवांत आवरून तुमचं झालं की जेवण करा. जेवण झालं की आपण परत शतपावलांचा video बनवणार आहोत, ती शतपावली पण करा. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या. मी काय माहिती सांगतो ते ऐका, फक्त व्यायामाला कारणे कारणे सांगायची नाही. धन्यवाद.